नमस्कार, मी नूतन तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे नूतनची रेसिपी आणि व्लॉग्स. आज मी ओले बोंबील फ्राय केलेले आहेत, त्याची रेसिपी मी आपल्याला शेअर करणार आहे. त्यासाठी आपण एक किलो ओले बोंबील घेतलेले आहेत. एक चमचा हळद, चवीनुसार मीठ, एक लिंबू, दोन मोठे चमचे घरचा मसाला, एक चमचा लाल तिखट, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, दोन मोठे चमचे तांदूळ पीठ, दोन च दोन मोठे चमचे रवा, पाच मोठे चमचे तेल, चवीनुसार मीठ. आपण हे साहित्य घेतलेलं आहे आणि एक किलो बोंबील. प्रथम आपल्याला बोंबील स्वच्छ करून लिंबू, मीठ, हळद लावून दोन तास मॅरिनेट करायचे आहेत. मॅरिनेट केल्यामुळे जे एक्स्ट्राचं पाणी असतं बोंबीलमध्ये ते निघून जातं. आता आपल्याला तांदळाचं पीठ, रवा, पावडर मसाले आणि थोडंसं मीठ टाकून बोंबील जे आहेत आपल्याला त्यामध्ये बुडवून घ्यायचे आहेत मिश्रणामध्ये. मीठ आपण मॅरिनेट करताना पण टाकलं होतं, त्यामुळे आता थोडंसंच मीठ टाकायचं आहे. हे जे बोंबील आहेत खायला खूपच छान लागतात. आपण बोंबीलला छान कोटिंग करून घेऊयात. सोबतच माझ्या चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा. आता आपण बोंबील तळून घेऊया. तव्यामध्ये तेल गरम करून आपण हळूहळू बोंबील सोडूयात. सुरुवातीचा फक्त एक मिनिट गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. नंतर आपल्याला वरून थोडंसं थोडं थोडं तेल सोडून बोंबील जे आहेत कमी गॅसवर कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका सबस्क्राईब केल्यानंतर. आपले जे बोंबील आहेत ते फ्राय झालेले आहेत. नक्की ट्राय करून बघा. Thanks for watching video.